रक्तदान नव्हे, जीवनदान. मुंबईतील रुग्णालयात वसईकर रुग्णाला तातडीने लागणारा रक्तपुरवठा व आजारात लागणारी प्लास्मा थेरपी यांची मागणी लक्षात घेऊन सालाबादाप्रमाणे समाजसेवा मंडळ आणि हिंदुजा वसईकर कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने हिंदुजा ब्लड बँक मुंबई यांच्या सहकार्याने समाजसेवा मंडळ हॉल, निर्मळ येथे बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. मागील वर्षी नवीन रक्तदाते व युवकांचा चांगलाच व उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. ह्या वर्षीसुद्धा असेच सहकार्य करावे ही नम्र विनंती. आपल्या रक्तदानामुळे आपण दुसऱ्या व्यक्तीचा जीव वाचवू शकतो या उदात्त भावनेने आपले सहकार्य अपेक्षित आहे. हिंदुजा ब्लड बँक रक्तदात्यांच्या रक्ताच्या सर्व चाचण्या करतात. आपलेच समाजसेवा मंडळ उत्तर वसई, हिंदुजा वसईकर कामगार संघटना. संपर्क double nine seven zero zero six nine three three one किंवा nine eight six seven three one double four four two.